चिपरी खून प्रकरणातील आरोपींना फाशी द्या, ग्रामस्थांची निवेदनाद्वारे JAYSINGPUR पोलिसांकडे मागणी. पोलीस स्टेशनसमोर चिपरी ग्रामस्थांचा मोठा जमाव. चिपरी येथील संदेश लक्ष्मण शेळके यांचा बुधवारी सहा जुलै रोजी धारदार शस्त्राने खून झालेला आहे. या खुनातील आरोपींना जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी JAYSINGPUR पोलीस ठाण्यासमोर चिपरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि यावेळी JAYSINGPUR पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना याबाबतचं निवेदन दिलं गेलं आहे. चिपरी येथील संदेश लक्ष्मण शेळके या युवकाचा धारदार शस्त्राने वर्मी घाव घालून फोन खून करण्यात आला असून या खुनातील जन्मठेप किंवा फाशी द्यावी अशी निवेदनाद्वारे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्याकडे मागणी केली आहे. आणि यावेळी पोलीस ठाण्यावर चिपरी ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं जमले होते. यावेळी मयताच्या नातेवाईकांनी आक्रोश केला, त्यामुळे उपस्थितांचं मन हेलावून गेलं. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी सगळ्यांची समजूत घालत आरोपींना ताब्यात घेतलं असून कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यासाठी पिंपरी ग्रामस्थांनी सहकार्य करावं असं आवाहन निरीक्षक हाके यांनी केलं आहे.
धनगर समाज व नागरिकांच्या वतीनं काल झालेल्या आमच्या समाज बांधवाच्या निर्घृण हत्येबद्दल आज आम्ही हाके साहेबांना JAYSINGPUR पोलीस स्टेशनमध्ये सर्व समाज बांधव भगिनींच्या मार्फत निवेदन दिलं आहे आणि जे काय आरोपी आहेत ते हाके साहेबांनी सांगितले की आम्ही त्यांना अटक केलेलं आहे आणि जास्तीत जास्त शिक्षा होईल असं असं त्यांनी एक आश्वासन दिलं. पण आमची मागणी आहे त्यांना जन्मठेप नाही, त्यांना फाशी शिक्षा व्हावी आज समाज समाज बांधवाच्या वतीनं आम्ही निवेदन त्यांच्याकडे देऊन मागणी केलेलं आहे आणि त्यांना जास्तीत जास्त जन फाशी शिक्षा व्हावी.
प्रकार त्यांच्या प त्यांच्या हातून घडलेला आहे की की अल्पवयीन मुलींना फूस लावणे, परत त्यांच्या आईवडिलांना धमकवणे, परत मुली पळून येण्यास प्रवृत्त करणे, हे गु हे प्रवृत्तीची ही जी व्यक्ती आहेत आता जे आहे आरोपी आहेत, तर त्यांच्यावरती कडक शासनानं पाऊल उचलावं आणि आपल्या आरोपीला न्याय मिळावा एवढीच आमची मागणी.
गावामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. एक तरुण होतकरू मुलगा याचा नाहक बळी काल गेलेला आहे. चिपरी गाव हे शांततापूर्ण गाव आहे. कायमपणे कुठेही दंगा धोपा जरी झाला तर आपसात आपसात समोरासमोर बसवून लोकांनी एकमेकांच्यामधले हेवेदावे मिटवलेले आहेत. मात्र काल अचानकपणे तेही भर दिवसा पाऊस सुरू असताना, निर्जन रस्ता असताना अगदी जाणीवपूर्वक किंवा पाळत ठेवून त्या तरुणाचा निर्घृण खून केलेला आहे. अर्थात हे जे काही आरोपी आहेत ते आमच्या गावचेच आहेत असं आत्ता समजतं. त्यामुळे आम्हाला एक खंत वाटते की आमच्या चिपरी गावामध्ये सुद्धा अशी मुलांची एक मानसिकता तयार व्हायला लागलेली आहे, ती खूप मोठी चुकीची आहे. मग कदाचित व्यसनी असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्यामुळे ते प्रवृत्त झाले असतील. मात्र त्यांना टाके साहेबांनी सांगितलं की आमचा तपास योग्य दिशेनं चालू आहे आणि जे खरे आरोपी आहेत ते आम्ही पकडलेले आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा कशी होईल इथंपर्यंत आम्ही जबाब, साक्षीदार वगैरे भक्कम करू आणि कोर्टासमोर भक्कमपणे बाजू मांडून त्यांना त्यांनी म्हटलेलं आहे की जन्मठेप व्हावी, इथपर्यंत तर आम्ही पाऊल उचलूच. मात्र आता समाज बांधवांची आणि सर्व गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की खरोखरच अशा प्रवृत्तीला वेळीच जर पायबंद बसला तरच ठीक आहे, आणि तो पायबंद बसायचा जर झाला तर फाशीसारखी शिक्षा, दुर्मिळातील दुर्मिळ घटना अशी असते, त्यामुळे फाशीची शिक्षा जर झाली तर ती योग्यच ठरणार आहे. इथून पुढं दहा लोकांना वचक बसणार आहे. कडक शिक्षा जर झाली तर इथून पुढं कोणताही तरुण किंवा कुणीही अशा पद्धतीचं दुष्कृत्य करण्याचा प्रयत्न करणार नाही. आणि त्यामुळं आपण सुद्धा आता शांततेच्या मार्गाने, साहेबांनी सांगितलं की भावनेच्या भरात आपण पण काहीतरी करायला गेलो तर आपणही अडकू आणि त्यांना त्या बेनिफिट ऑफ डाऊट म्हणतात तसं, की म्हणजे सं काय म्हणतात संशयाचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. तसं आपल्याही कडून काही होता कामा नये. जी काही लढाई लढायची ती कायदेशीर लढाई लढायची आहे आणि आरोपींना, गुन्हेगारांना जास्तीत जास्त कडक शिक्षा होण्यासाठी चिपरी गावसुद्धा निव्वळ धनगर समाजच बाजूला नाही तर चिपरी गावसुद्धा या सर्व समाजाच्या पाठीशी आहे एवढी एक ग्वाही देतोय. आणि आता सगळ्यांनी आपापल्या
Bureau report, S B N Marathi, Chipri.